मित्रांनो, स्टॅम्प सगळ्यांनाच माहीत आहे. स्टॅम्प हा प्रत्येकाला कधी ना कधी लागत असतो, प्रत्येकानं कधी ना कधी याचा उपयोग केलेला असतो. मग ते शालेय लाईफपासून तुमच्या जमिनीची खरेदी विक्री असेल, घराची खरेदी विक्री असेल किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, agreement असेल, यावेळेस आपण स्टॅम्पचा उपयोग करतो. मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय legal info M H twenty five. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तर आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. मित्रांनो, स्टॅम्प म्हणजे काय याच्याबद्दल जास्त कोणीच माहिती करून घेत नाही. मित्रांनो, स्टॅम्प म्हणजे सरकारनं आपण केलेल्या करारावर, प्रतिज्ञापत्रावर, खरेदी विक्रीवर एक महसूल गोळा करण्याचा प्रकार आहे आणि हा महसूल गोळा करण्याचा प्रकारासाठी लागणारा कागद म्हणजे स्टॅम्प असं म्हटलं जातं. म्हणजे गव्हर्नमेंट आपल्याकडून एक महसुली फीस जमा करत असतं, त्याला स्टॅम्प म्हटलं जातं. मित्रांनो, स्टॅम्प दोन प्रकारचे असतात, एक judicial स्टॅम्प आणि दुसरा non judicial stamp. Judicial stamp हा फक्त कोर्टासाठी वापरला जातो, तर non judicial स्टॅम्प जो असतो तो भरपूर कारणासाठी वापरला जातो. आता हा non judicial स्टॅम्प जो आहे तो कुठल्या कारणासाठी वापरला जातो, किती रुपयाचा वापरला जातो हे आपण पाहून घेऊ. तुमचं प्रतिज्ञापत्र जर करायचं असेल तर त्याच्यासाठी शंभर रुपयाचा स्टॅम्प आवश्यक असतो. पॉवर ऑफ अटर्नी करायचं असेल तर पाचशे रुपयाचा स्टॅम्प आवश्यक असतो. मृत्यूपत्र करायचं असेल तर पाचशे रुपयाचा स्टॅम्प आवश्यक असतो. तरी agreement जर करायचं असेल तर पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागतो. एखादं agreement ऑफ डीड करायचं असेल तर त्यासाठी दोन हजार रुपयाचा स्टॅम्प लागतो. आणि एखाद्या रिअल इस्टेटची म्हणजे जमीन, घर किंवा एखादा प्लॉट खरेदी करायचा असेल तर त्यासाठी त्याचं जे व्हॅल्युएशन असतं त्या व्हॅल्युएशननुसार तो स्टॅम्प आपण खरेदी करावा लागतो आणि त्या खरेदी केलेल्या स्टॅम्पवरच आपली खरेदी होत असते. स्टॅम्प जनरली ए फोर साईजचा असतो आणि तो ए फोरचा जो पेपर असतो, जनरल आपण वापरणारा पेपर, त्या पेपरपेक्षा उच्च प्रतीचा पेपर असा असतो. शासनानं आता ई स्टॅम्प सुरू केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला स्टॅम्प जो दिसतो तसा स्टॅम्प न वापरताही आपण ई स्टॅम्प आधारे आपण आपले व्यवहार करू शकतो. हे स्टॅम्प कोणाकडून विकत घेतले जातात तर शासनानं अपॉइंट केलेले स्टॅम्प वेंडर असतात, त्या स्टॅम्प वेंडरकडून स्टॅम्प खरेदी आणि विक्री केले जातात. स्टॅम्प वेंडर तालुक्याच्या ठिकाणी असलेले जे ट्रेझरी ऑफिस असतं त्या ट्रेझरीमधून स्टॅम्प खरेदी करतो आणि तो आपल्याला विकत देत असतो. आपण ट्रेझरी ऑफिसमधूनही स्टॅम्प विकत घेऊ शकतो किंवा स्टॅम्प वेंडरकडूनही स्टॅम्प विकत घेऊ शकतो. स्टॅम्प खरेदी करत असताना कुठल्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत किंवा स्टॅम्प वेंडरनं स्टॅम्प विक्री करत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, या दोन्ही गोष्टी एकमेकांना अतिशय आवश्यक आहेत. म्हणजे स्टॅम्प वेंडर आणि आपण स्टॅम्प घेत असतो, स्टॅम्प घेणाऱ्या लोकांना या त्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो स्टॅम्प घेतो तो स्टॅम्पचा नंबर स्टॅम्प विक्रेत्याच्या रजिस्टरला नोंद करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर तो किती तारखेला खरेदी केला आहे, किती मूल्याचा स्टॅम्प आहे याविषयीची माहिती त्यांना त्याच्या रजिस्टरला नोंद अनुक्रमांकानुसार करणं आवश्यक असतं.
त्याचबरोबर तो स्टॅम्प आपण घेतलेला आहे याच्याबद्दलची एक सिग्नेचर म्हणजे आपली एक साईन त्या रजिस्टरला असणं आवश्यक असतं. म्हणजे आपण विकत घेतलेल्या स्टॅम्पची नोंद त्या रजिस्टरला असणं आवश्यक असतं. त्याची माहिती पुढे कलेक्टर किंवा इतर प्रशासकीय ऑफिसला पाठवली जात असते. त्याचबरोबर या स्टॅम्प पेपरवर जसं रजिस्टरला नोंद असते तशी स्टॅम्प पेपरवर नोंद असते. त्यामध्ये स्टॅम्प देणाराचं नाव, स्टॅम्प देणाराचं ठिकाण, किती तारखेला स्टॅम्प दिला म्हणजे दिनांक, तसेच कोणी स्टॅम्प घेतला, स्टॅम्प घेणाराचं नाव आणि गाव या गोष्टी त्यात अंतर्भूत असणं गरजेचं असतं. या गोष्टीशिवाय एखादा जर स्टॅम्प तुम्हाला विक्री करत असेल तर तो शंभर टक्के डुप्लिकेट स्टॅम्प आहे. आता आपण विकत घेतलेला जो स्टॅम्प असतो तो किती दिवस चालतो? मित्रांनो, स्टॅम्प ऍक्ट मध्ये तुम्ही स्टॅम्प विकत घेतल्यानंतर किती दिवस चालतो किंवा त्याची validity काय याच्याबद्दलची कुठलीही व्याख्या किंवा कुठल्याही प्रकारचं विवेचन स्टॅम्प ऍक्ट मध्ये केलेलं नाही. तुम्ही एकदा स्टॅम्प विकत घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत स्टॅम्प परत करू शकता आणि तो स्टॅम्प आपण रिटर्न केल्यानंतर आपल्याला आपण ज्या किमतीला स्टॅम्प खरेदी घेतलेला आहे किंवा आपण ज्या किमतीचे स्टॅम्प घेतलेले आहे त्या स्टॅम्पच्या दहा टक्के रक्कम कपात करून आपल्याला स्टॅम्पची रक्कम आपल्या जवळच्या ट्रेझरी ऑफिसमधून परत घेता येते, जर तो यूज केला नसेल तर. पण मित्रांनो, आपण काही वेळेस काय होतं की आपण स्टॅम्प खरेदी करतो एखाद्या व्यवहारासाठी आणि अचानक तो व्यवहार जर रद्द झाला तर तो खरेदी केलेला स्टॅम्प आपल्याकडे तसाच पडून राहतो. म्हणजे काय होतं की तो स्टॅम्प आपण न वापरता सहा महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीसाठी तो स्टॅम्प जर आपल्याकडे तसाच पडून राहिला आणि साधारणतः त्याच्यानंतर म्हणजे सहा महिन्यानंतर किंवा वर्ष दोन वर्षानंतर एखादा जर आपला व्यवहार होणार असेल तर तो स्टॅम्प आपण वापरू शकतो. पण तो स्टॅम्प ज्यानं खरेदी केलेला आहे त्यानंच वापरणं गरजेचं असतं. आपण आपला स्टॅम्प मित्र किंवा इतर नातेवाईकांना आपल्याला देता येत नाही, तसं कायद्यानं बंधनकारक आहे. त्याचबरोबर आपण घेतलेला जो स्टॅम्प आहे तो स्टॅम्प परत करण्यासाठी स्टॅम्प ऍक्टच्या सेक्शन चौपन्न नुसार आपल्याला दहा टक्के रक्कम त्या स्टॅम्प परत केल्यानंतर आपल्याला मिळत असते. आपण मित्रांनो बऱ्याच वेळा पाहतो की स्टॅम्प विक्रेते जे असतात म्हणजे स्टॅम्प व्हेंडर, ते जे स्टॅम्प विकत असतात, समजा पाचशे शंभरचा स्टॅम्प, समजा शंभरचा स्टॅम्प असेल आणि तो स्टॅम्प आपण विकत घेताना आपल्याकडून स्टॅम्प व्हेंडर एकशे दहा, एकशे वीस किंवा दीडशे रुपये खरेदीवर घेत असतात. म्हणजे आपण शंभर रुपयाचा स्टॅम्प घेतो, परंतु आपल्याकडून जी रक्कम घेतली जाते ती एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये किंवा दीडशे रुपयापर्यंत काही काही वेळेस रक्कम वसूल केली जाते. हा कायद्यानं गुन्हा आहे, कारण आपण ज्या किमतीचा स्टॅम्प घेतलेला आहे त्या किमतीच्या स्टॅम्पमध्ये त्या स्टॅम्प व्हेंडरची जे कमिशन असतं ते कमिशन इन्क्लूड केलेलं असतं. त्यामुळे त्याला दिलेल्या स्टॅम्पपेक्षा म्हणजे विक्री केलेल्या स्टॅम्पपेक्षा एक रुपयाही किंमत जास्त वसूल आपल्याकडून करता येत नाही. तर अशा प्रकारची किंमत जर एखादा स्टॅम्प व्हेंडर आपल्याकडून वसूल करत असेल तर आपण त्याबाबत कलेक्टर ऑफिस किंवा ट्रेझरी ऑफिसला याबद्दल तक्रार करू शकता. त्यामुळे त्या स्टॅम्प व्हेंडरचं लायसन्स रद्द होऊ शकतं आणि त्याला त्याबद्दल शिक्षाही होऊ शकते. त्यामुळे आपण जे स्टॅम्प खरेदी करत असतो ते स्टॅम्प अतिशय महत्त्वाचा असा डॉक्युमेंट असून तो गव्हर्नमेंट आपल्याकडून एक फीस वसूल करण्याचा साठीच एक. मित्रांनो, स्टॅम्प पेपरला इतर पेपरपेक्षा अतिशय महत्त्वाचं असं स्थान असतं, कारण स्टॅम्प पेपरवर केलेलं जे agreement असेल किंवा कुठलाही स्टॅम्प पेपरवर आपण केलेलं affidavit असेल, पॉवर ऑफ अटर्नी असेल, मृत्यूपत्र असेल किंवा agreement ऑफ did असेल, अशा प्रकारचा कुठलाही व्यवहार आपण स्टॅम्पवर जर केला तर तो अधिक कायदेशीर असतो. त्यामुळं स्टॅम्प पेपर हा अतिशय महत्त्वाचा आणि कायदेशीर कागद आपण आपला व्यवहार करत असताना वापरात आपण वापरत असतो. आपण बघताय legal info M H twenty five. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. धन्यवाद.